स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ ला जी जागा दिलेली आहे वाठोडा परिसरामध्ये, त्यामुळे तरोडी खुर्द पण त्यामध्ये आहे. असे दोन्ही तिन्ही मौजांमध्ये ती जागा देण्यात आलेली होती. 87 एकर जागा देण्यात आल्यानंतर तिथे लक्षात आलं आहे की जेव्हा साहीचं काम सुरू झालं त्यावेळेस त्या ठिकाणी काही लोकांची घरे दिसून आली आणि काही लेआउट पाडून प्लॉट विकल्याचे पण निदर्शनास आले होते. त्यावरती महानगरपालिकेने एक कमिटी नेमून एक चौकशी पण केली होती आणि त्या ठिकाणी जे आहेत ते त्यांनी खरेद्या केलेल्या आहेत असे दिसून आलेले आहेत. आता मागील 2-3 महिन्यापासून आम्ही त्याच्यावरती पूर्ण त्या प्रकरणामध्ये कार्य केलेलं आहे आणि त्याची सगळी माहिती घेतली असता निदर्शनास आले आहे की 1961-62 या कालावधीमध्ये NITने ती जागा भूसंपादित केली होती. त्यानंतर 69च्या कालावधीमध्ये सीवेजच्या अनुषंगाने ती जागा महानगरपालिका नागपूरला हस्तांतरित झाली. हे झाले असताना त्यामध्ये त्या दरम्यान सातबारे जे होते भूसंपादन झाले होते NITकडनं, तर सातबाऱ्यावरती जी नावं होती ती NIT NMCची असायला पाहिजे होती, पण ती त्यावेळेस कमी जास्त पत्रकाद्वारे त्या नोंदी झालेल्या नाही आहे. त्यामध्ये तेव्हा ज्यांच्याकडनं भूसंपादित झाली होती त्या लोकांचीच नावे होती. याचाच फायदा घेऊन त्या ठिकाणी त्या लोकांनी त्या जमिनी इतरांना विकल्याच्या निदर्शनास आलेले आहे. त्यापैकी एक खसरा क्रमांक जो आहे 55, जुना सर्वे नंबर 6, 7 अशा पद्धतीचा खसरा क्रमांक जो 55 आहे, त्यामध्ये जवळपास 24 एकर जमीन जी आहे त्यामध्ये असे निदर्शनास आलेले आहे की नागो जागो यांच्याकडनं ती जमीन जी आहे ती भूसंपादित झाली होती आणि भूसंपादित झाल्यानंतर त्याच्यावरती नावं त्यांचीच राहिले, त्यामुळे त्याच्यावरती वारसांची नावं चढली. वारसांची नावं आल्यामुळे त्या वारसांनी जेव्हा की सर्वांना माहिती होती की ह्या जागा जी आहे ते भूसंपादित झालेली आहे, ही माहिती असतानाही त्यामध्ये त्याच्या वारसांनी जे आहेत गिरीपुंजे म्हणून त्यांनी ती जमीन जी आहे ते स्नेहल डेव्हलपर्सला विकली आणि ते विक्री केल्यानंतर त्या ठिकाणी त्या सगळ्यांनी मिळून म्हणजे त्या ज्याच्याकडनं आम्ही जमीन भूसंपादित झालेली होती NITकडून, त्यांचे वारस आणि स्नेहल डेव्हलपर्स यांच्या वतीने ती वेगवेगळ्या नागरिकांना भूखंड म्हणून विकली, जेव्हा की ती स्नेहल डेव्हलपरला त्यांनी शेतजमीन म्हणून विक्री केली होती. आणि त्यामुळे असं निदर्शनास आलं आहे की या बाबीची जाणीव त्या वारसांना होती की ही जमीन भूसंपादित झालेली आहे, तरी पण भूसंपादित झालेल्या जमिनीवरती NIT किंवा NMCचं नाव यायला पाहिजे होतं, हे नाव नसल्यामुळे याचाच गैरफायदा घेऊन त्या जागा ज्या आहेत ते इतरांना भूखंड म्हणून त्यांनी विकल्या. त्यामुळे मूळ जे आहे त्यांनी याच्यामध्ये.